असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात, तर अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री करणार अशी चर्चा आहे. चर्चा आहे. भाजपचं धक्कातंत्र आहे.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पद वगैरे असं काही,
दादा, तुम्हाला सीएम करणार आहे दादा.
हा,
एक वर्ष, पाच वर्षातले एक वर्ष तुमच्याही वाटेला येईल.
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का विचारायचे?
नाही, तसं नाही, चर्चा आहेत. आम्ही आम्हाला दिल्लीला येता येत नाही म्हणून.
का मी तुम्हाला सांगतो, आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन पाच वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ह्याला आम्ही अग्रक्रम देणार. शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित उरकेल.
दादा, एकनाथ शिंदेना गृहमंत्री करणार अशी पण चर्चा आहे.
नाही, मला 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 त्याच्यामध्ये माहिती नाही.
दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी
तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो. राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतील.
Zee चोवीस तास.